नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेचा आजचा भाग सुरू होतो एका प्रचंड वेदनामय आणि शांततेने भरलेल्या क्षणाने. घरात कुणालाच कल्पना नसते की वरच्या खोलीमध्ये सदानंदराव हे म्हणजेच राजनचे वडील यांनी आयुष्यातील सर्वात मोठा आणि अंतिम निर्णय घेतलेला आहे आणि ते सगळं आपल्याला ह्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण बघतो की सदाशिव म्हणजेच सदानंद हे एकटेच बसलेले असतात आणि त्यांच्या हातामध्ये पेन आणि समोर एक पांढरा कागद आहे. त्यांच्या डोळ्यामध्ये वेदना आणि पश्चाताप आणि एक जड ओझं पण आहे. त्यांना बोलता येत नाही एवढे जड झालेले आहेत, पण त्यांचं मन शब्दांपेक्षा जास्त जोरात ओरडत असतं. तिथेच हे लिहायला सुरुवात करतात आणि ते म्हणजे मृत्यूपत्र. त्याचवेळी खाली अन्नपूर्णा अस्वस्थ होते आणि महिलांच्या हृदयाला भविष्याचा इशारा आधीच कळलेला असतो. त्याचप्रमाणे अन्नपूर्णाला पण काहीतरी कळलेलं असावं. ती आवाज देते राजनला आणि म्हणते, राजन वरती जा आणि जरा बघ, माझं मन अस्वस्थ वाटतंय. बाबांचं मन आज शांत नाही, ते खूप अस्वस्थ आणि अशांत झालेले आहेत. राजन धावत पळत वरती जातो आणि तो खोली उघडतो आणि त्याच्या नजरेसमोर एक दृश्य बघतो आणि तो धक्का खाऊन विचारतो, बाबा तुम्ही काय करताय? तेव्हा तो म्हणतो की तुम्ही मृत्यूपत्र लिहिताय का? आणि तेवढ्यातच त्याला धक्का बसतो. सदाशिव डोळ्यांनी होकार देतात. राजनच्या हातामध्ये तो कागद देतात. राजन वाचायला सुरुवात करतो आणि तो वाचतो की मी सदानंदराव माझ्या आयुष्याच्या चुकांची कबुली देत आहे. माझ्या अन्यायाने एका स्त्रीचं जीवन उद्ध्वस्त झालेलं होतं आणि ती वेदना मी रोज जगलेलो आहे आणि आता सत्य जगासमोर आपण हीच माझी शेवटची जबाबदारी आहे आणि मी सत्य समोर आणणार आहे. राजनच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. तो कापऱ्या आवाजात म्हणतो, बाबा तुम्हाला काहीच होणार नाही, तुम्ही माझं बळ आहात आणि तुम्हीच माझी शक्ती आहात. तेव्हा अन्नपूर्णा पण हळूहळू करत वरती येत असते. ती कागद हातात घेते आणि तिच्या डोळ्यातही पाणी येतं. ती शांतपणे आणि ठामपणे म्हणते, तुम्ही काय करताय हे? सत्य लिहिताय का? आज तुम्ही जे काही करत आहात ना ते फक्त मृत्यूपत्र नाही तर न्यायाचा पहिला अध्याय आहे. तेव्हा दूर उभी असलेली कमळी सगळा संवाद ऐकत असते आणि तिच्या मनात पण वेदना होत आहेत. ती पुढे येते आणि राजनच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणते, राजन सर, तुमचे बाबा एकटेपणात जगलेले आहेत आणि आता तुम्ही त्यांना एकटे सोडू नका. कधीकधी शब्द न बोलणारी व्यक्तीच सर्वात मोठं सत्य सांगत असते.
त्याचवेळी अनिका जिन्यावरती उभी असते आणि सगळं ऐकून तिच्या चेहऱ्याचा रंगच उडतो आणि ती खूप संतापात असते. ती स्वतःशी म्हणते, हे मृत्यूपत्र जर वाचतात आणि वाचनात आलं तर रागिणीचं म्हणजेच तिची आईचं सगळं गेम संपेल आणि माझ्यासुद्धा गेम संपेल. इकडे सदाशिव अंतिम ओळ लिहितात आणि लिहिलेलं असतं की माझी सर्व मालमत्ता, वारसा आणि अधिकार त्या व्यक्तीच्या नावावरती देत आहे जिचा हक्क मी अन्यायाने हिरावून घेतलेला होता. आणि हे सगळं थक्क राजन सगळं वाचून आणि विचारतो, घाबरतो आणि बाबा तुम्ही कोणाचं नाव लिहिलेलं आहे आणि कोणाचं लिहित आहात? सदाशिव पेनने लिहायला जातात. ते नाव दिसण्याआधीच अनिका धावतच खाली येते आणि फोन लावते रागिणीला आणि म्हणते, आई तातडीने तू इथे ये, इकडे बाबा मृत्यूपत्र लिहित आहेत आणि संपलो आपण आणि तू लगेच ये. पण अन्नपूर्णा ते सगळं ऐकून घेते आणि ती म्हणते, अनिका जीवन कितीही धावलं तरीही सत्यापासून कुणीही पळू शकत नाही. अनिका घाबरून उत्तर देते, तुम्हाला काय वाटतं, एक कागद आमचं आणि तुमचं भविष्य बदलू शकतो का? तेव्हा कमळी शांत पण धारदार आवाजात बोलते, कागद भविष्य बदलत नाही अनिका, पण सत्य इतिहास बदलतो हे लक्षात ठेव. तेवढ्यातच रागिणी आत येते आणि तिच्या चेहऱ्यावरती राग आणि भीती दोन्हीही असतं. ती जोरात येते आणि ती कागद हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते. हे मृत्यूपत्र वाचण्याआधीच नष्ट करायला हवं असं ती मनामध्ये विचार करत असते. राजन तिचा हात पकडतो आणि जोरात ओरडतो, रागिणी हे माझ्या बापाचं शेवटचं कर्तव्य आहे आणि कोणीही हा कागद जाळू शकत नाही किंवा फाडू शकत नाही. तू हे काय करतेस? तेव्हा रागिणी खवळून उत्तर देते, मी तुझी बायको आहे राजन, मला हक्क पाहिजे आणि तो हक्क तुझ्याकडून मिळणारच आणि मीही मिळवणारच. तेव्हा अन्नपूर्णा तिच्यावरती जोरात ओरडते आणि म्हणते, हक्क तो असतो ज्यात प्रामाणिकपणा असतो रागिणी, चोरीचा हक्क नसतो. आणि तिथेच कमळी ओरडते आणि तिच्यामध्ये आणि तिच्याकडे बघत म्हणते की दीदी, दुसऱ्यांचं आयुष्य स्वतःचं सुख बनवतात हे चांगलं नाही आणि आता त्याचं फळ परत करण्याची वेळ पण आलेली आहे. तेव्हा अचानकच सदानंद कागदावरती नाव पूर्ण करतात आणि सगळेजण तिथेच थांबून जातात आणि बघतात. कागदावरती लिहिलेलं नाव असतं आणि माझा वारसा हा सत्यासाठी आहे असं लिहितात, पण त्याखाली लिहिलेलं नाव सगळ्यांना थक्क करणारं असतं.
आणि ते असतं कमळीसाठी. संपूर्ण घर जणू गोठून जातं, एका जागेवर थांबून जातं. तेवढ्यात रागिणी तिथे किंचाळते आणि म्हणते, कमळी आणि ह्या मुलीला आणि हे सगळं काही. अनिका खुर्चीला धरते आणि म्हणते, हे अशक्य आहे, हे कसं शक्य होऊ शकतं? तेव्हा अन्नपूर्णा भावूक आवाजात म्हणते, जी मुलगी घराचा प्रकाश बनवण्यासाठी जन्मलेली आहे आणि आज तिचं भाग्यच उघडलेलं आहे. तेव्हा राजन भरून आलेल्या डोळ्यांनी कमळीचा हात धरतो आणि म्हणतो, आज माझ्या बाबांनी माझं आयुष्य वाचवलेलं आहे आणि तू सुद्धा, आणि हे सगळं तुझ्यामुळेच वाचलेलं आहे. कमळी रडतच म्हणते, मी काही केलेलं नाही आहे राजन सर, फक्त मी तुम्हाला आणि सगळ्यांना प्रेम दिलेलं आहे आणि घेतलेलं आहे. दूर कोपऱ्यात सदानंदाच्या डोळ्यात शांततेचा थेंब चमकतो आणि अचानकच इकडे रागिणी संतापून म्हणते, मी हे मृत्यूपत्र स्वीकारणार नाही, मी न्यायालयात जाईल आणि मला माझी अलिमनी पण हवी आहे. अनिका पण तिच्या साथ देते आणि कमळीला संपवणं हेच एक उत्तर आहे असं मनात विचार करते. अन्नपूर्णा ताठ मानाने उभी राहते आणि म्हणते, जरा हात लावून बघा तिला, मी गदा घेऊन उभी राहील तिच्या मागे. तेव्हा न्यायालयात पाहिल कोण सत्यावरती आहे आणि कोण असत्यावरती. तेव्हा रागिनी थंड आवाजात म्हणते, युद्ध सुरू झालेलं आहे आणि इकडे गोष्ट आता युद्धाच्या मैदानातच जातील. कायदा, सत्य, लोभ आणि प्रेम हे यांचं अंतिम युद्ध असेल. रागिणी आता कोणता सर्वात धोकादायक प्लान आखणार आहे आणि कमळी ह्या आघातानंतर उभी राहू शकेल का आणि सदाशिवचं मृत्यूपत्र न्यायालयात पोहोचेल का, हे का चोरीला जाईल, हे सगळं आपल्याला ह्या भागामध्ये आणि पुढच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर पाहत राहा आणि आमच्या चॅनलला जोडले जा.